छगन भुजबळ, छगन भुजबळ, दुसरं कोण नाही, दुसरा आमचा विरोधकच नाही. छगन भुजबळ एकच छगन भुजबळ, त्याला नाद लागलेला आहे. स्वतःची जात मोठी कर, मोठाल्या ओबीसीतल्या जातीचा उपयोग कर, आमदार त्याचेच कर. हा बोल ना एसटी आरक्षणातून म्हणा, बोल जरा किती धनगरांचे तू आमदार केले सांग जरा, तू हे किती केले आता बी शिफारशी करून धनगराच्या बद्दल बोल ना काहीतरी, एसटी आरक्षणात बोल, त्यांच्या आमदार किती करणार आहे त्याच्याबद्दल बोल, इथून मागं किती करून टाकले ते सांग, खासदार किती करणार आहे ते सांग, इथून मागं तो काय केलं नेमकं, जिल्हा परिषदला इथून मागं तो राजकीय करिअर मध्ये तो किती धनगराचे निवडून आणले ते सांग. त्याच्यापेक्षा जास्त त्या महादेव जानकर साहेबांनी निवडून आणले. जे नादी लागत नाही छगन भुजबळचे ते पुढे जातात. महादेव जानकर साहेब त्याच्या नादी नाही लागली, स्वतःचे दोन चार आमदार आहेत, चाळीस पन्नास नगरसेवक आहेत, स्वतःची ताकद वापरल्यावर असं होतं. मी म्हणतो संधी आहे, धनगर आणि मराठी जर एकत्र आले तर दोघांच्या जातीचं कल्याण, त्याचं काय नादी लागतं? दहा पाच तुमचे आमदार होतील, दहा पाच आमचे होतील, दहा पाच दुसऱ्या जाती धर्माचे मुस्लिम दलितांचे होतील, सगळ्यांचे थोडे थोडे मिळून दीडशे होतील. जातीला न्याय मिळेल, त्याचा कुठं नादी लागत बसलात? लागायचं लागा, आमच्या पाडायची ताकद आहे आम्ही पाडू, नाही तुम्ही एकत्र आले तर आमच्याकडे एकच काम आहे मग पाडू. मुलींना तुम्ही मोफत शिक्षण केले, तिथं त्यांना अडचण आहेत, मोफत केलंय ना सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांचं, तर मग अटी शर्ती कशाला कशाला पाहिजे तुम्हाला व्हॅलिडिटी? मोफतच केलंय ना, तर तुम्ही त्याचं आठ शर्ती ठेवूच नका. मुलगी ही प्रत्येकाची, जसं तुम्ही आता म्हणताय लाडका भाऊ लाडकी बहीण जे आणले तर सहा सहा पाच पाच हजार तुम्ही मतदान विकत घेतल्यासारखं आतापासून लोकांना दिलावा लागला. म्हणजे तुम्ही असलं देऊन मराठ्यांना किंवा धनगरांना बारा बलुतेदारांना हे असलं काहीतरी आम्ही दाखवून आरक्षणापासून बाजूला टाकायला लागला का, मुस्लिमांना बाजूला टाकायला लागला का, नादी लावायला का त्यांची लाईन लावून? हे असं करण्यापेक्षा त्या मुलींना मोफत शिक्षण केलं ना तुम्ही इकडे तिकडे पैसे नसूस तर त्यांच्या मुली शिकू द्या, तिचं आयुष्याचं कल्याण आहे. ते मोफत शिक्षण केलं अटी शर्ती हटून टाका सगळ्या, आणि मोफत शिक्षण तर मोफत करून टाका ना शंभर टक्के. एकदा वाशीत एक बोलायचं, इकडे आल्यावर एक बोलायचं. वाशीत आणखी एक चौथी गोष्ट सांगतो, तुम्ही सांगितलं होतं की आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीच्या सगळ्या सवलती बाकीच्या विद्यार्थ्यांना लावल्या जातील, का लावल्या नाही रे बाबा होत्या? का ऍडमिशनचं तुम्ही शंभर टक्के फीस घ्यायला लागला? आरक्षण मिळेपर्यंत द्या ना ते. आता ईसीबीसीचं प्रमाणपत्राचा घोळ तुम्हीच घातलाय, त्याला पोरांनी काय करावं? तुम्हीच आता नवीन अध्यादेश काढला की जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेयर वेगळं करा, झालं ना पोरांची फजिती तुमच्याचमुळे वाटलं व्हायला लागले. मग तुमचे अधिकारी काय म्हणायला लागले, शासनानं नवीन काढलेल्या सुधारित अध्यादेशानुसार आपण प्रमाणपत्र काढा, आता त्याला वेळ लागेल. म्हणजे याचा अर्थ तुम्ही नोकरीत केलं वाटलं त्यांचं, दिलं कशाला ईसीबीसी मग तुम्ही ते, म्हणजे तुमच्या हातानं तुम्ही वाटलं करायला लागला आणि परत म्हणतात आम्ही देऊन आमच्यावर लोक नाराज कसे, याचे कारण आहेत. या प्रेसच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सावध करायला लागलो, याच्यामुळे लोक नाराज आहेत. मुलीला मोफत शिक्षण केलंय ते करा, तुम्ही जे सवलती लागू करा म्हणला होता ओबीसीच्या, त्या लागू करा ना येईपर्यंत. समाज कसा नाराज नाही होणार? तुम्ही देत नाहीत नुसतं बोलताय. आणि ते पोरांना त्यांच्याकडे जे पुरावे त्या पुराव्याच्या आधारावर सध्या त्यांना घ्या आणि त्याला सांगा की तू व्हॅलिडिटी सहा महिन्याच्या आता आणून दे. निवडणुकीत चालतं तुम्हाला सहा सहा महिने द्यायला, कारण तिथं तुमचं हित असतं, इथं गोरगरिबांचं हित आहे, म्हणून तुम्ही तसं करायला. कारण ईडब्ल्यू सुद्धा सुरू ठेवा, कारण ईडब्ल्यू तुम्ही बंद करू नका, कारण ईसीबीसी मराठ्याला मान्यच नव्हतं. तुम्ही घेण्या देण्याचे ते दिले आणि ते ईडब्ल्यू बंद केले. या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळे ईसी ईडब्ल्यू बंद झालेले. आमचा काय विरोध आहे? प्रत्येकाला लोकशाही अधिकार घेतला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्यांनी आमच्यावरती समाजावरती बोलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण विकत घेऊ नये, मराठ्याच्या अंगावर येऊ नये. छगन भुजबळांना आम्ही बघतो, जे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा ओबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, ज्यांना धक्काच लागत नाही एनटी व्हीजेएनटीला ते आमच्या विरोधात बोलते. म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे, विनाकारण मराठ्यांच्या मागे लागण्याचं काम आहे. तुम्हाला धक्का लागला तुमच्या तिकडे मागा ना, हाय ते आमच्या कशाला इकडे हे करता, आम्ही तुम्हाला बोलतच नाही. मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव. जे आपण एनटी व्हीजेएनटी मध्ये आहे, मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही. छगन भुजबळांना आम्ही बघू, ओबीसीचं मागतो आम्ही, ते बघू. छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कोणी? विनाकारण, विनाकारणच ना. आता तुमच्या मागणीचं तुम्ही बघा, ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण. बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळायला पाहिजे राव, हे आपली किंमत आहे, ते आपल्याला बोलतच नाही तर आपण बळच बोलतो. आता सामान्य धनगर बांधवाला हे कळतं, यायला उगेच उगेच भांडण विकत घ्यायले, ते बिचारे इकडून मराठी काहीच बोलणार त्यांना, तरी हे बळच बोलत आहे त्यांना. तुम्ही मनाने समजून घेतलं पाहिजे की ते आपल्याला विरोधक मानत नाहीत मराठी, आपण बळच त्यांना घाण घाण बोलतो. आम्ही बोलतो छगन भुजबळ उत्तर देते ही, म्हणजे किती वेळ पण आहे. अरे तुम्ही प्रतिष्ठित आहे, तुम्हाला प्रतिष्ठा आहे, तुम्हाला आम्ही बोलतच नाही आणि तुम्ही बळच बोलता. आमच्या छगन भुजबळ बोलतो, तो छगन भुजबळचा तो काय संबंध आहे? तो आरक्षण कोणचं, आम्ही मागतो कोणचं, आमचा विषय काय आहे? तुम्ही विनाकारणच मराठ्याला भांडायला निघालात, हे धनगर बांधवाला कळायला लागला आता. हा ठीक आहे, आम्ही जर त्यांना उत्तर दिली असते तर म्हणता आला असतो, धनगर बांधव म्हणला असता आमच्या माणसाला बोलायला लागले, माघारी उत्तर द्यायला लागले म्हणून ते बोलत असतील. आज दहा महिने झाला आम्ही त्यांचं नाव सुद्धा घेणार तरी ते नेते आम्हाला बोलतायत. त्यांच्या धनगर बांधवाला वाटतं हे विनाकारण भांडण आहे काय? मग त्यांचंही त्यांना कळायला पाहिजे की त्याला आपल्याला हे नाही बोलत, नाही बोलायचं आपण सुद्धा विनाकारण, काय बोलायचं बळच बळच, असं त्यांना थोडंफार तरी मनाला उलची वाईट वाटलं पाहिजे ना. आपण नाही म्हणत का आपण एखाद्या माणसाला रुसलेल्या चार पाच वेळेस बोलवतो, बोल बोल, ते बोलतच नाही, मग पाच वेळेस माणूस म्हणतो काय बोलायचं त्याला, ते बोलतच नाही. तसं तुम्हाला उलची काय वाटा ना, आम्ही बोला ना तर जाऊन तिकडे कवर बोलायचं आपण. या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळे ईसी ईडब्ल्यू बंद झालेले. तुम्ही हे मराठ्यांच्या पोरावर राज्यासह केंद्रात अन्याय करू नका.
तुम्ही ईडब्ल्यू एस पुन्हा चालू ठेवा, म्हणजे पोरांना ऑप्शन ऑप्शन ठेवा, त्याला ईडब्ल्यू एस घ्यायचं असलं घेईल, त्याला ईसीबीसीतून घ्यायचं असलं घेईल, त्याला कुणबीमधून घ्यायचं असलं प्रमाणपत्र तर तो घेईल, नसेल घ्यायचं तर ते त्याचं ठरवून ओपन मध्ये घ्यायचं का कुठे घ्यायचं. तुम्ही जबरदस्ती करून त्याला ओपन मध्ये ढकलू नका.
म्हणजेच म्हणजे पाटील, एकीकडे सरकार तुम्हाला आश्वासन देत आहे, दुसरीकडे मराठा समाजाला प्रमाणपत्र देत आहे, मात्र त्याच प्रमाणपत्र घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाकारताय असं तुम्हाला वाटतं?
मी काल बी दाखवलं, आजही दाखवलं असतं, पण हिंगोलीचे पोरं गेले, काल परभणीचं दाखवलंय मी की त्यांच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना ओपन मध्ये लिहून घेतले की व्हॅलिडिटी नाही किंवा तुझं प्रमाणपत्र नाही तर मी ओपन मध्ये जातोय असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. तो पोरगा म्हणतो मला जायचंच नाही ओपन मध्ये, माझ्याकडे कोणते प्रमाणपत्र आहे पण ते लिहून घ्यायले, मग ते म्हणते तरी रिजेक्ट करेन तुला. त्या पोराने सांगितलं, धमकी दिली, हाय करी ते गेल्यावर नाही ना, आत्ता आलं होतं हिंगोलीचं. त्याने सांगितलं की मला म्हणलं मग मी गेलो म्हणे, शेवटी नोकरी आहे म्हणून मी ओपन मध्ये गेलो, मग काय करू म्हणे रिजेक्ट करेन म्हणल्यावर, कारण ते असं टाईट कपडे ते घातलेले, ते एस पी कोण कोण असते ते ग्राउंडला, त्याला ते म्हणे घाबरतेत मग पोरं, नवीन पोरं, मी घाबरलो म्हणे त्यांना.
नाही, म्हणजे म्हणजेच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून जाऊ द्यायचं नाही असा प्लॅन सुरू आहे.
शंभर टक्के तुम्ही म्हणताय ते खरं, समाजाला ते पटायला लागलं. आता यांनी एक एसीबीसी आरक्षण देऊन मराठ्यांचं ईडब्ल्यूएस रद्द केलं, तिथं मराठ्यांचं सरकारनं वाटोळ केलं, आणि आता ओबीसीतून दिले एसीबीसीचं ते प्रमाणपत्र असतानाही जाऊ द्यायना, त्यांनीच दिलंय ना. मग जर वेळ लागत असला पोराला ते काढायला तर द्यावा ना सहा महिन्याची मुदत. तिसरं कुणबी प्रमाणपत्र नोंदीसह मिळाले ते असून सुद्धा हे ओबीसी मराठ्यांचे पोरं ओबीसी जाऊ द्यायना, हे सरकार मुद्दाम मराठ्यांचा घात करायला लागले. तर तिन्हीला सरकारच जबाबदार आहे. ईडब्ल्यूएस घातलं सरकारनंच घातले, ईसीबीसीतून फायदा होणार सरकारमुळेच होणार, आणि कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे मराठ्यांच्या पोराला ओबीसीतून नोकरीला जाऊ द्यायचं नाही, शिक्षणात जाऊ द्यायचं नाही, मेडिकल इंजिनिअरिंग मध्ये जाऊ द्यायचं नाही, नीट मध्ये जाऊ द्यायचं नाही. पोरांचा मुद्दाम मराठ्यांचं वाटोळं कसं होईल एक खेळ मांडलाय. आणि पुन्हा सांगते आम्ही आरक्षण दिलेलं असताना समाजाचा रोष आमच्यावर कशामुळे, तर याच्यामुळे. मोफत शिक्षण केलं मुलीला ते बी सगळं अर्धवट ठेवलंय. ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू म्हणलं तुम्ही शासन निर्णय केलाय त्या दिवशी वाशीमध्येच, मग ही फसवणूक का? ते सगळं लागू करा, कारण मी हे उपोषणात उद्यापासून घेणार आहे. आज जर तुम्ही सुधारणा केली तर ठीक. हा एक मात्र खरंय, सरकारला सांगतो एक खरंय की ज्यावेळेस मी काल सांगितलं की तिन्ही ऑप्शन ठेवा, तर बीडच्या एस पी साहेबाचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी प्रेस नोट काढली की ऑप्शन तीन आहेत, ज्यांच्याकडे जे असेल त्यांनी मी कायदेशीर करणार, कारण असे अधिकारी असावेत, त्यांनी असावेत म्हणून त्यांनी ते एसीबीसीचा ऑप्शन ठेवलाय, ईडब्ल्यूचा ठेवलाय आणि कुणबीचा पण ठेवलाय. नसेल तर तो ओपन मध्ये जाणारच आहे ना, ते आम्हालाही मान्य आहे.
असे बाकीचे एस पी का जातीवाद करतात? का गृहमंत्र्यांनी सांगितलं तू असं करून घे म्हणून, मराठ्याच्या पोराला ओबीसी प्रमाणपत्र असून बी जाऊ देऊ नको. तो अन्याय मी नाही खपून घेऊ शकत. आमच्या समोर साडेतीनशे पोरं बाहेर निघाले असं त्या पोरांचं म्हणणं आहे. असे अशा पद्धतीचे जागा सदोतीस का काय पण साडेतीनशे पोरं त्यांनी बाहेर काढले प्रमाणपत्र असून. चाल तो बाहेर ओपन मध्ये जाणार रिजेक्ट करतो, लगेच ढकलून द्यायचं पुढं. मग त्याला भीती वाटते नोकरी हाती चालते, ओपन मध्ये चालले त्याच्याकडे प्रमाणपत्र असून. हे कोणता गृहमंत्र्याचा डाव आहे? असलं मराठ्यांशी वागू नका, ही विनंती माझी तुम्हाला. परत म्हणू नका बोलायला लागला, कारण मराठ्यांच्या पोरांचं वाटलं झालेलं मी नाही सहन करू शकत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.